सौ गायत्री भूषण राळेभात यांची पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विलासराव पोले व सतीश पोले चेअरमन यांनी सत्काराचे आयोजन भुरेवाडी या ठिकाणी केले होते. सत्काराला उत्तर देताना सौ राळेभात यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आणि सत्काराला उत्तर देताना सांगितलं की ग्रामीण भागातील आमच्या विद्यार्थ्यांनी जिद्द चिकाटी अभ्यासात सातत्य ठेवल्यास हमखास यश मिळते. माझा सत्कार केल्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते व आयोजक विलास पोले, सतीश पोले यांना धन्यवाद देते. या सत्काराच्या कार्यक्रमाला महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बारामतीतलं माझं नाव लग्नापूर्वीचं गायत्री पांडुरंग चव्हाण आणि नुकतंच सहा महिन्यांपूर्वी लग्न झाल्यामुळे लग्नानंतरचं नाव सौ गायत्री भूषण राळेभात. तर अठ्ठावीस डिसेंबरला नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीची एम पी एस सीचा पी एस आय police उपनिरीक्षक ह्या पदाचा निकाल लागला आणि त्यात माझी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून महाराष्ट्रात मुलींच्या पाचव्या क्रमांक येऊन पी एस आय या पदी नियुक्ती झाली. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायचं आहे, जसं सर म्हटले की विलास काका म्हटले की मुलींच्या बद्दल थोडं तुम्ही बोला, तर मी माझ्या आई वडिलांनी मला कसं घडवलं किंवा एक मुलगी आहे, माझा मोठा भाऊ आहे, वयाने तीन वर्ष मोठा आहे माझ्यापेक्षा, मी घरात सगळ्यात धाकटी होते, तरी देखील एक मुलगी आहे किंवा आज माझं वय वर्ष सत्तावीस सुरू आहे आणि सव्वीस पूर्ण व्हायच्या अगोदर म्हणजे जा जूनमध्ये ऑक्टोबरमध्ये माझा बर्थडे असतो, तर जूनमध्ये माझं लग्न झालं. तर मला मान्य आहे की मुलींचं लग्नाचं एक ठराविक वय असतं, त्या वयामध्ये लग्न झालं पाहिजे, बरोबर आहे. तुमच्या सगळ्यांचा जो समज आहे तो मलाही मान्य आहे, कारण ही गोष्ट माझ्या बाबांनी मला समजवली, त्यानंतरच मी लग्नासाठी मंडपात उभी राहिली. पण अठरा वर्ष हे काही वय नाहीये, हे आपल्याला सरकारनं एक ती मुलगी शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम झालेली असते म्हणून अठरा वर्षानंतर लग्न करा, हे त्यासाठी ते वयोमर्यादा आपल्याला घालून दिलेली आहे. पण गरजेचं नाहीये की अठरा वर्ष पूर्ण होताच, तिची बारावी पूर्ण होताच, ग्रॅज्युएशनच्या ती जातीये कॉलेजला, बी एस सीच्या चांगलं स्थळ आलं म्हणून लग्न उरकून टाका. तर या गोष्टींना बळी न पडता तुमची मुलगी जर अभ्यासात हुशार असेल, तुमची मुलगी जर खेळात चांगली असेल, तुमच्या मुलीला जर इतर काही आर्ट्समध्ये कुणाला रांगोळी आवडते, कुणाला मेहंदी आवडते, कुणाला ब्युटी पार्लरचं आवडू शकतं, कोण स्वयंपाक छान करू शकतं, कुणाला आणखी व्यावहारिक ज्ञान जास्त चांगलं आहे, तिचं भाषण कौशल्य चांगलं आहे, तिला संवाद छान साधता येतो. तर तुम्ही तुमच्या हिऱ्याचं, जसं आपण ते म्हणतो हिऱ्याचे काय ते तरसून तो जोरी बनवत असतो तो हिऱ्याला, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांचे मुलींचे कलागुण शोधले पाहिजेत. त्यांना कोणत्या विषयामध्ये रस आहे, त्यांना कोणत्या गोष्टी त्या अगदी मनापासून करतात. जरी अभ्यास करत नसतील तर खेळ खेळामध्ये ते अगदी मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, तिकडे चांगलं यश संपादन करत आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलाचे कलागुण ओळखा, मुलीचे कलागुण ओळखा आणि त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगलं भविष्य घडवण्यासाठी हातभार लावा, सपोर्ट करा, हे या ठिकाणी मी सांगते. तर मी माझ्या घरचं थोडं सांगत होते. तर आज मी पी एच डीचं शिक्षण करत आहे. पी एच डी म्हणजे जवळजवळ तुमच्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर मी आज पहिली दुसरी असती तसं विसावी किंवा एकविसावी इथपर्यंत शिक्षण आज घेत आहे. माझे मिस्टर देखील भूषण राळेभात ते देखील हेच शिक्षण घेत आहेत. माझा मोठा भाऊ आहे, तो पदवीनंतर सोळावी नंतर तो थांबला, त्याने शिक्षण पुढे केलं नाही. पण मी मुलगी असून देखील माझ्या वडिलांनी कधी असा विचार केला नाही की तुझ्या शिक्षणावरती मी जास्त खर्च करतोय किंवा का करू, तू तर उद्या दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, तुझा जो काही पगार असेल तू त्यांच्या हातात देशील, मग मी तुला का शिकू. तर ही अशी छोटी मनोवृत्ती त्यांनी न बाळगता नेहमी माझा जर आहे, मी काय करायचे, परीक्षा द्यायचे, अभ्यास करायचे, रिझल्ट आणायचे, त्यांना आनंद द्यायचे आणि फक्त शाळेमध्ये कॉलेजमध्ये भरायची फी फक्त त्यांना मागायचे. म्हणजे तुमच्या मुलांचं पण काम काय आहे, तर त्यांनी योग्यपणे, प्रामाणिकपणे, एकदम कष्टानं, कुणालाही लबाडी, आईवडिलांशी मेन म्हणजे आता इथं खूप लहान वर्ग पण आहे, मी त्यांच्यासाठी पण बोलणार आहे. तुम्ही आता प्राथमिक आणि माध्यमिकमध्येच असाल, बरोबर? तर तुम्हा सगळ्या लेकरांनी अभ्यास प्रामाणिकपणे केला तर आई वडील आपल्याला सपोर्ट करतील. कळतंय मी काय बोलले ते समजलं? काय म्हंटले मी? प्रामाणिकपणे म्हणजे काय? कोणी सांगेल मला हातवर करून पटकन? प्रामाणिकपणे म्हणजे काय? सोप्या शब्दामध्ये, वर्गामध्ये जेव्हा गुरुजी किंवा बाई आपल्याला अभ्यास देतात आणि तो अभ्यास आपल्याला घरी जाऊन पूर्ण करायचा असतो, त्याला गृहपाठ म्हणतात किंवा घरचा अभ्यास म्हणतात. मग तो अभ्यास उद्या शाळेमध्ये मॅडमला किंवा सरांना जाऊन दाखवायचा आहे म्हणून फक्त पूर्ण न करता त्या अभ्यासातून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटणार आहे. आणि जरी तुम्हाला ह्या वयामध्ये समजत नसेल तर पुढे जाऊन हाच अभ्यास आपल्याला भविष्यात उपयोगी येतो. हे तुम्हाला नाही पण तुमच्या गुरुजींना आणि मॅडमला कळत असतं, तुमच्या आई वडिलांना कळत असतं, म्हणूनच ते तुम्हाला शाळेत पाठवत असतात, बरोबर? मग हे जाणून फक्त प्रामाणिकपणे तो घरचा अभ्यास करायचा, तो फक्त वही भरवण्यापुरता नाही, पेन संपण्यापुरता नाही, तर तो डोक्यात जाण्यापर्यंत, तुमच्या मनामध्ये रुजण्यापर्यंत तुम्ही तो अभ्यास केला पाहिजे, म्हणजेच प्रामाणिकपणे अभ्यास करणं. तर असा जेव्हा प्रामाणिकपणे अभ्यास तुम्ही सातत्याने रोज कराल तेव्हा मग नक्कीच एक दिवस यश तुमचं असेल.
आणि मुलींच्या बाबतीत सांगायचं झालं तर जसं सगळेच म्हणतात की मुलगी ही दोन्ही घरी दिवे लावणारी एक ज्योत असते. तर नक्कीच माझ्या मला स्वतः अनुभूती आली आहे. माझ्या रिझल्ट नंतर माझे माहेरचे जितके खुश झालेत त्याच्यापेक्षा जास्त माझे सासरचे खुश झालेत. आणि जेव्हा आपण आपल्या कष्टाचं चीज करून आपल्या मेहनतीनं यश संपादन करतो आणि त्या यशाचं कौतुक त्यांच्या डोळ्यामध्ये आपण आनंदाश्रूंच्या माध्यमातून पाहतो, तर तो आनंद जगात कुठेच कितीही मोल दिला तरी तो आपण विकत घेऊ शकत नाही. तो फक्त आपण कमवू शकतो, फक्त जिद्द, चिकाटी आणि अभ्यासाचं अभ्यासाचं सातत्य या गोष्टींच्या जोरावरतीच. त्यामुळे मुलींना नेहमीच प्रोत्साहित केलं पाहिजे, त्यांना एका ठराविक वयामध्ये.
दाखवून देणाऱ्या, जगातील उत्तम प्रशासक म्हणून ओळख असणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर, फातिमा शेख, अशा ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महानायकांनी शिक्षणात क्रांती व्हावी, समाजामध्ये जागृती व्हावी म्हणून प्रयत्न केला, कार्य केलं, अशा तमाम महापुरुषांना, महानायकांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. तसेच भारतीय राज्यघटनेचे निर्माणकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीड दिवस शाळेत जाऊन अनेक देशामध्ये अनेक लेखणी करणारे अण्णाभाऊ साठे, या सर्वांना मी विनम्र असे अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे स्नेही विलासराव, विलासचे आमचे खूप जुने संबंध आहेत. तसं माझा खूप चांगला काळ होता, परंतु धंद्यामध्ये कधी नफा तोटा तेजी मंदी होते ना, लॉस, तर तसं माझ्यावर एकदा वेळ आली होती. विलास एक मला दूध घालत होता, दुधाचा रतीब होता, माझ्या मुलानं सांगितलं, मला आठवलं ते. आणि माझ्यावर जरा धंद्यात मंदी आल्यामुळं, हे झाल्यामुळं मी त्याला वेळेवर पैसे दुधाचे देऊ शकलो नाही. जवळजवळ मी त्याला वर्षभर दुधाचे पैसे दिले नाही. शेवटी त्याची म्हैस आटली, त्याने दुधाचा धंदा सोडून दिला. पण त्याला वाटलं की चाल मी जर आबाचं दूध बंद केलं तर आबाला असं वाटेल की पैशामुळेच बंद केलंय, म्हणून त्यांनी त्याच्या चुलत भावाला बाकीतल्या दुसऱ्या एका जोडीदाराला सांगितलं की ह्यांना दूध कंटिन्यू ठेव. आणि मला ते बी सहा महिन्यानंतर कळलं काय. आणि मग नंतर माझी जरा परिस्थिती बरी झाल्यानंतर विलासच्या लग्नाच्या वेळेस मी सगळ्या दिवसाचा हिशोब करून घेऊन त्याचं सगळं मिटून टाकलं. परंतु त्या बिचाऱ्यानं मला एकदाही पैसे मागितले नाही. आणि आमची वैचारिक दोस्ती असल्यामुळं त्याचीही लेकरं, त्याच्या मुली वगैरे खूप हुशार आहेत. नुकत्याच आपण ह्या ताईसाठी टाळ्या वाजवूया, जिने मस्त सूत्रसंचालन केलं. निकिता निकिता पोले ही शेवगाव तालुक्यामध्ये तिथं तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या, त्याच्यामध्ये तिनं प्रथम क्रमांक पटकवलेला आहे आणि तिचं वक्तृत्वही खूप चांगलं आहे. आणि तसेच आपल्या गावच्या ज्या महिला सरपंच आहेत चंपाबाई तुकाराम घुले आणि त्यांचे चिरंजीव आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवराव घुले, तर सांगायचा मुद्दा एवढाच होता की तुम्ही सुद्धा तुमच्या लेकरांना याच्यापासून प्रेरणा मिळावी आणि तुम्ही लेकरांना शिकवावं, कारण आपलं हित आपल्याला कळलं पाहिजे. आता विलासनी त्याची मुलगी बाहेर टाकली, आपल्या गावामध्ये अनेक अधिकारी झाले आहेत, पी एस आय आहेत, शिक्षण अधिकारी आहेत, पोले कंपनीमध्ये मोठे मोठे साहेब आहेत, कोण नाही तो कसला अधिकारी नाही आहे, पण इथं सुद्धा खूप मोठे मोठे अधिकारी आहेत.
आहेत आहेत सगळे चांगले.
तर या मुलींना मुलांना माझी विनंती राहील की आपण जेव्हा आपल्याला आई वडील कष्ट करून शिकवतात आणि ते शिकवत असताना आपल्याला बाहेर गावाला ठेवलेलं असतं, मग आपलं हित कशामध्ये आहे? कारण एक अभंग आहे बघा, आपुलिया हिता जो आशे जागता धन्य माता पिता तयाचिया, बरोबर ना? हं? तर आपलं हित कशात आहे? कुळी कन्या पुत्र, तुकाराम महाराजांनी सुद्धा बघा अगोदर महिलेला महत्व दिलेलं आहे. अगोदर पुत्र नाही म्हणले, अगोदर कोण? कन्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. त्या युक्तीप्रमाणे मुलींनी आणि मुलांनी आपलं भविष्य डोळ्यापुढे ठेवून ह्या अशा शिकलेल्या विद्यार्थ्यांकडून अधिकाऱ्यांकडून प्रेरणा घ्यावी आणि तुम्ही नक्कीच घेताल घ्यावा अशी मी बाळूमामाचरणी प्रार्थना करतो. आणि माझं आता वेळ झालेला आहे, तुमची बी स्वयंपाकाची टाईम झालेली आहे, त्याच्यामुळं जास्त काही न बोलता माझं नाम.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.